सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कासार्डे येथील अवैध सिलिका वाळू उत्खननावरती कारवाईसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज कणकवली प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. पाहूयात.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना कासार्डे मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कासार्डे मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, हप्ते खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा,
महसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा.
अरे आवाज कुणाचा?
नाही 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 पण आता ही शासकीय कार्यालय आहे ना, आंदोलनही बाजूला राहिलं, पण लोकांनी जायचं, सर्वसामान्य लोकांनी कसं जायचं, कसं आहे, कसं करणार तुम्हाला लोकांना? आता सकाळपासून भेटलं, तुम्ही थांबलेच ना. आंदोलन काय शांततेत होईल, इतके दिवस झालं.
त्या- त्या- त्यात बघा ना.
खात्री केली. आपण जे म्हटलं बिनशेती आदेश, ते पूर्वीचे जे बिनशेती आदेश अंतरिम होते त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी दंडात्मक जे काय हे भरले त्याच नवीन त्याच्यातले नवीन जे या वर्षी त्यांनी परवाने दिलेत गेल्या वर्षी ट्रेडिंगचे, मी नाही
हो, आता नवीन नवीन याच्याप्रमाणे केलं काय? दंड करून तुम्ही मा- क- क- करताय
नाही नाही
बिनशेतीचे अंतरिम आदेश जिथं आहे त्या अंतरिम आदेशात त्यावेळेला त्यांनी दिलेली आहे ना त्यांना रितसर.
त्यांनी एकतरी फलक लावलाय. तो रितसर परवानगी दिली, पण परवानगी दिली आहे, पण त्या त्या नावावर
अहो, शासनाने परवानगी दिली. तुम्ही हे बघा, ब्रांच ऑफिस, कलेक्टर ऑफिस का दुबईत आहे? एकत्र बसा सगळे ना. अहो, जो काय निर्णय घ्यायचा आहे ना, जी तक्रारी आहेत ना आम्हाला.
तर आहे ना, आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे दिले त्याच्यात दिलं.
नाही नाही ओ साहेब, मी काय म्हणतो, आता दीड महिन्यापूर्वी आम्ही तक्रार तिघांनी दिली, सातत्याने आम्ही तुमच्याकडे होतो.
हो,
त्या तक्रार बघायला वेळ नाही.
आता त्या तक्रार ऐका तरी, त्या तक्रारीवर तुम्ही काय केलं की तहसीलदारांना एक पत्र दिलं.
त्या तक्रारी
ऐका आधी,
पत्र दिलं, मी स्वतःही गेलो ना नागसावंतवाडीला, मी मागच्या
नाग सावंतवाडीला एक नाग जाऊ नका.
अहो त्या त्या कारवाई आता लक्षात घ्या. नाही नाही ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो, यांच्याकडे आलो, आठ दिवसापूर्वी आलो आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी साहेब माझ्या माझ्या ह्याच्या विरुद्ध तक्रार कधी येते बघा, तारीख काढा तुम्ही, मी काढली आहे माहितीच्या अधिकारात.
एक नाग सावंतवाडी दाखवा, कासार्डे गाव.
त्या दिवशी सकाळी तक्रार घेतली नाही आणि त्या दिवशी दुपारी गेले गेले तर साहेब काय नाही, आम्ही ईडीला पन्नास पन्नास कोटी आम्हाला ते आमिषाला दिलो नाही, चौकशी झाला त्याला दिलं नाही.
संध्याकाळी गेले,
तुम्ही तुमच्यावर ज्यांनी सांगितलं ना आमच्या ह्याच्यावर जाऊ, त्यांना निरोप द्या की आम्ही असल्या गोष्टींना भिणार नाही म्हणून.
अशाला घाबरत नाही म्हणून
अरे, तुम्ही दुसरं काय म्हणताय बघा, तुम्ही
हा, आणि बंद ठेवू, दोन वर्ष बंद ठेवू, दोन वर्ष बंद ठेवू.
तुम्ही तुम्ही शासन
आम्ही आता कशाला आम्हाला तुम्हाला हे
पण पण ह्या गोष्टीला कासार्डे तुम्हाला ज्याला सांगितलं त्याला निरोप द्या. कासार्डे चव्हाण.
जो नियम तुम्हाला नियम आम्ही सांगितलेला आहे, दोन हजार तेराच्या नियमाप्रमाणे तुम्ही प्रांतांनी तहसीलदारांनी या ठिकाणी भेटी द्यायची. आम्ही सांगतो ते खोटं आहे की खरं आहे ते तुम्ही बघायचं. तुम्ही तहसीलदारांकडे येता, तहसीलदार सर्कलकडे येतात, हेच चोर आहे सर्कल, हेच पैसे खातात.
हो, तुम्ही ज्या वेळेला मला दिलं त्यावेळेला मी स्वतः
नाही हो, तुम्ही हे बघा, तुम्ही तुम्हाला एक एक
कुठे गेला?
काय
मिनिट, तुम्ही ना काय करताय, लोकांची चेष्टा करताय तुम्ही.
चेष्टा
आमची चेष्टा आमची चेष्टा करतात.
नाही नाही, तुम्ही ऐका, तुम्ही किती महिने झाले तुम्हाला? दीड महिने झाले आपल्याला भेटल्यानंतर.
हो, मी स्वतः जाऊन आलो ना.
मग मग तुम्ही काय
मी
काय जाऊन आला तुम्ही?
कुठे गेला तुम्ही? काय केलं तुम्ही?
नाग सावंतवाडी आले,
काय मी स्वतः नागाव नाग सावंतवाडीला जाऊन आलो.
काय केलं तुम्ही जाऊन? नाही, नुसते जाऊन काय केलं तुम्ही?
नाग सावंतवाडी
अरे
ना तुम्ही वैभव नायकाच्या एक तुम्ही तुम्ही हे बघा, तुम्ही मध्ये गप्प बसा, आम्ही तिकडे बोलू, लक्षात ठेवा.
बिंदास. नाही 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 बोला, पण माझ्याशी बोला, माझ्याशी बोला, बोला ना, बोला.
नाही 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 नाही, तुमच्याशीच बोलतो मी, तुमच्याशी बोलतो. हो, दीड महिना तुम्ही आता काल वैभव नाईकडे कसं पाठवलं तुम्ही?
कोण पाठवायचा विषय नाही, तक्रार होती म्हणून
वैभव नाईकडे तुम्ही कसं पाठवलं तुम्ही? तक्रार होती, मग तक्रार तुम्ही काय केलं?
काय
काय केलं तुम्ही?
आमची
आमची
तक्रार होती ना.
तुमच्या ह्याच्यात मी स्वतः गेलो होतो. तुम्ही
हो साहेब, काय झालं गेलं?
माझी आमदाराची तक्रार होती ना.
नाग सावंतवाडीला मी स्वतः गेलो.
हो साहेब, माझी काय म्हणताय आता साहेब? साहेब असं आता काय माहिती
आमची तक्रार आहे ना,
त्यांची काय तक्रार तुम्ही?
हो साहेब, साध्या माणसाची तक्रार
तुम्ही अहो तुम्ही
आहे ना,
झाली असता आणि माझी आमदाराची तक्रार जात नाही तुम्ही कसं काय?
काय तुम्ही तुम्ही प्रशासनामध्ये तीन तालुक्यातले आहेत ना?
आमची तक्रार पण आहे तुमच्याबरोबर.
तू तुम्ही नाही नाही बा, तुम्ही कणकवली तुमच्याकडे तहसीलदार नाही, कासाडे तहसीलदार तुमच्याकडे तलाठी नाही, तुम्ही काय करताय मग?
तलाट्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. आता पन्नास पन्नास टक्के तलाठी नाही आहेत, तलाठी पन्नास ठिकाणी नाही आहेत, म्हणजे
अतिरिक्त कसं काय करताय? एवढा तिथे काम चालू आहे,
मी लोकांना सांगता आपण
पन्नास
अतिरिक्त
कसं हे करताय?
ठिकाणी हो हो बाकी ठिकाणी सोडा, जिथे जिथे काम चालू आहे असं नका वस्तू नाही.
अहो, त्या त्या ठिकाणी महसूल मोठा आहे.
हे बघा,
त्या निलेश
निलेश लोरे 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 इथले निलेश राणे, त्यांची तक्रार होती आणि तुमचाच अहवाल आहे तिथे आडून आला म्हणून.
लोरेतलं असेल तर असेल ना तहसीलदार.
मग तुम्ही काय प्रमुख प्रशासनाचे ना?
साहेब साहेब
हो, प्रमुख प्रशासनाचे तुम्ही काय ना? मग कंट्रोल कोणाचा पाहिजे सांगा? कोणाचा कंट्रोल पाहिजे?
कंट्रोल तर सगळ्यांचा आहे. मी
आम्ही
कोणाच्या सगळ्यांना म्हणजे कशा?
स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो तुमच्या ह्याच्यात.
आम्ही मी माझी ना माझं माझं ते त्यांचं सांगू नका.
नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं.
अहो, नाग सावंतवाडी बरोबर, बाकी बाकी जे काही नाही.
बरोबर.
नियमात चालू आहे एवढं पत्र द्या ना, विषय संपला.
मग आम्हाला पत्र द्या ना. नियमात आम्ही चालू
नियमात चालू आहे एवढं पत्र द्या, विषय संपला.
सांगतोयच ना, मंडळ अधिकारी स्वतः जाऊन आले, मी तिथे जाऊन आलो, तिथं
नियमात चालू आहे, मला नियमात चालू आहे
हो, नियमात
काहीही काम
की पत्र द्या.
चालू आहे एवढं पत्र द्या, संपला विषय.
संपला विषय. आमचा कशाला आम्ही आंदोलन करू?
बाकी काय उगाच वाद कशाला करूया?
आम्हाला तुमच्याशी वाद घालायची का आम्हाला गरज आहे का?
नाही. वाद ते वाद कुठून कोणाशी घालायची गरज?
मग आम्ही कशाला? मग आम्ही आम्ही तुम्हाला रितसर सांगतो, जो कोण असेल त्याला तुम्ही करायचं
आम्हाला पत्र द्या ना.
तुमच्या पत्राच्या अनुषंगाने मी ऑलरेडी म्हटलं की ऑलरेडी तहसीलदारांकडे
असेल.
हो, मग नियमात चालू आहे एवढं तरी द्या पत्र, विषय संपला.
चौकशीलाही दिलं, चौकशी तहसीलदारांचा रिपोर्ट येऊ दे, त्याचंही उत्तर देईल.
तहसीलदार चौकशी किती
काय काय
दोन हजार एकवीस ला ज्यांना दंड झालाय ना, नाही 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 दंडाची तुम्ही
एमएमसीएल बाबत रितसर त्यांना परवानगी दिलेली आहे.
नाही नाही
पद्धत तरी सांगा. एक एक मिनिट, एक मिनिट, दोन हजार एकवीस ला हो हो साहेब,
नाही नाही, जिल्हाधिकारी कार्यालयात मी स्वतः चौकशी केली, त्यांना रितसर परवानगी दिलेली आहे एमएमसीएल ला.
नाही नाही, जो जो दंड तिथे जाहीर झाला होता, ज्या सातबारावर दंड चढला, तिकडे माल आहे जाग्यावर?
सातबारावरच्या दंडाच्या बाबतीत देखील मी मागच्या वेळेला सांगितलंय.
पण माल आहे का जाग्यावर? माल आहे का त्या तो जो जिथं दंड झाला होता तो माल जाग्यावर आहे का?
कुठल्या ह्याच्यात नाही, त्याबाबत मला माहित नाही, पण जिथे
मग तेव्हा
माहित नाही
दंड झाला तुमचं मत होतं.
माहिती कोणाला माहिती आहे? कोणाला विचारायचा?
नाही नाही, चार वर्षापूर्वीचा दंड आपण म्हटलं दंडाच्या वसुलीचे, तर ज्या सातबारावर बोजे ठेवलेले होते त्याच्या जिथं कोर्ट केसेस नाहीत किंवा जिथं अपील केलेली नाहीत त्याच्या बाबतीत मागच्या बैठकीत
कोणाला विचारायचा?
अहो, आधी अपील तुमच्याकडे तीस तीस कोटीचं पण अपील इथे दाखल झालं.
देखील सांगितलं.
साहेब, तुम्ही असं करू नका. तुमच्या तुमच्या तुम्ही जबाबदार अधिकारी आहात.
हो, मी तहसीलदारांकडे चौकशीला दिले, चौकशीला आलेलं तुम्हाला मी
तुम्ही या हो प्रांताने गेलं
एकाने लोकायुक्ताकडे जाऊया, एकाने हायकोर्टात जाऊया, एकाने लवादाकडे जाऊया.
कळवतो ना ऑलरेडी.
बरोबर करूया. तोडफोड अधिकारी.
कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.